आज कैरी वाफवून वर्षभर टिकणारी आणि मुलांना आवडणारी रेसिपी आज आपण बनवणार आहोत. खूप टेस्टी होते आणि भरपूर दिवस टिकते. तर त्याच्यासाठी मी इथे एक किलो कैरी घेतलेली आहे. मार्केटमध्ये सध्या भरपूर प्रमाणामध्ये कैरी येते. तर ही कैरी स्वच्छ धुवून घेतलेली, ही आपल्याला वाफवून घ्यायची. साधारण दहा मिनिटासाठी वाफवली तरीही छान वाफते ही कैरी. मुलांना बाहेरचा खाऊ देण्यापेक्षा या पद्धतीने जर तुम्ही कैरीची ही रेसिपी बनवली तर मुलंही खूप आवडीने खातात. तर आता तुम्ही पाहू शकता आपली कैरी आहे ती वाफलेली आहे, खूप जास्त वेळ लागत नाही. तर ही आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची. कै कैरी आहेत त्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. त्याच्यानंतर याचं देठ आहे ते काढून टाकायचं आहे आणि याचं सालसुद्धा वेगळं करून आपल्याला याच्या आतला जो पल्प आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तर खूप टेस्टी रेसिपी होते. तर या पद्धतीने मी सगळा पल्प आहे तो काढून घेतलेला आहे बघा. त्याच्यानंतर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला कैरीचे तुकडे थोडे थोडे टाकून याची बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला असं वाटलं मोठे काही तुकडे राहिलेले आहेत तर परत मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, पण आपल्याला याची एकदम बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची. एक जाड बुडाची कढई घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला ही प्युरी टाकायची आहे. त्याच्यामध्ये आता काही मसाले घालायचे आहेत. तर एक दीड चमचा मी याच्यामध्ये जिरे पावडर टाकलेली, अर्धा चमचा काळं मीठ टाकलेलं आहे आणि अगदी कमी प्रमाणात मध्ये आपल्याला साधं मीठ टाकायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला आता दीड कप गूळ बारीक चिरून घालायचा आहे. तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, पण साखरेपेक्षा गूळ नेहमीच हेल्दी राहतो. तो पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. जी आपण कैरी इथे वापरलेली आहे ती थोडीशी गोड आहे, त्याच्यामुळे एवढ्या प्रमाणामध्ये गूळ बरोबर होतो. जर तुमची कैरी खूप जास्त प्रमाणात आंबट असेल तर गुळाचं प्रमाण किंवा साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. साधारण चार पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता याचा रंग बदललेला आहे आणि बऱ्यापैकी हे मिश्रण आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर आपल्याला सतत हलवत हे घट्ट करून घ्यायचे जोपर्यंत हे कढई सोडत नाही. तर आता मिश्रण तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे आणि ते कढई सोडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर एक चमचा घ्यायचा आपल्याला, त्याला या पद्धतीने हे मिश्रण लावून घ्यायचे, पातळ लेअर द्यायची आणि थोड्या वेळासाठी थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. आणि हे मिश्रण आहे ते आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तर चमच्यावर जे मिश्रण लावलं होतं तुम्ही पाहू शकता पूर्णपणे थंड झालेलं आहे. या पद्धतीने अगदी सहज याचा एक रोल तयार होतोय. या पद्धतीने याचा रोल तयार व्हायला पाहिजे. इतपत आपल्याला हे मिश्रण आहे ते शिजवून घ्यायचे. जर हाताला अजून चिटकत असेल तर थोडंसं अजून तुम्ही हे शिजवून घेऊ शकता आणि घट्ट करून घेऊ शकता. हे मिश्रण आहे ते आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे, थोडं पसरवून ठेवायचे.
हे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता साधारण मी एक तासाभरासाठी मी असं सोडून दिलेलं होतं. त्याच्यानंतर या पद्धतीने आपल्याला याचे छोटे छोटे बॉल तयार करून घ्यायचे. तुम्हाला कोणत्या साईजचे याचे चॉकलेट्स बनवायचे आहेत त्या साईजचे आपण याचे बॉल बनवू शकता. आणि इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. हे बॉल्स आपल्याला पिठी साखरेमध्ये घोळून ठेवायचे आहेत, म्हणजे ते हाताला चिकटणार नाहीत, नाहीतर असे थोडे हाताला चिकट लागतात. तर या पद्धतीने मी सगळे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. एखाद्या एअर टाईट बरणीमध्ये तुम्ही हे भरून भरपूर दिवसांसाठी स्टोअर करू शकता. मस्त लागतात आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर बाहेरचे chocolate देण्यापेक्षा तुम्ही या पद्धतीने घरी बनवून मुलांना देऊ शकता.